नमस्कार. राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते जोरदार पाऊस राज्यामध्ये पुन्हा पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाचे संकेत पाहायला मिळत आहेत. त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे. काही ठिकाणी आपल्याला जे आहे ती विजांच्या कडकडाटासह वाऱ्याचा प्रभाव देखील पाहायला मिळू शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की सर्व अपडेट सविस्तर आपण पाहणार आहोत. सध्या स्थितीला आता राज्यात हा पावसाचा जोर जे आहे ते येत्या काही दिवसात चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल व शेतकरी मित्रांनो, हा पाऊस चक्रीवादळाच्या प्रभावामुळे देखील काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर पाहू शकता चक्रीवादळाचा प्रभाव देखील आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये हा पाऊस दिनांक एक तारखेपासून चांगला प्रभावशाली पाहायला मिळेल. मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जर तालुके पाहायला गेलं तर आपल्याला सोलापूर जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे, तसेच अकलूज तालुक्याचा देखील समावेश आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. सविस्तर अपडेट देखील आपण नक्की देऊ. त्यातली त्यात इकडे कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी भाग आहे, या ठिकाणी देखील चांगला पाऊस पाहायला मिळेल. सांगली, विजयपुराचा भाग असेल, कालबोर्णी, सोलापूर, लातूर, बिदरचा भाग असेल, नांदेडचा भाग आहे, या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, कापशीच्या भागाकडे देखील, रामगुंडम, नांदेड भागाला देखील हा पाऊस तीव्र स्वरूपात पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा हा पाऊस या ठिकाणी देखील बरसण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात इकडे पुणे, अहिल्यादेवीनगर, नांदेडचा भाग असेल, या भागाकडे देखील पावसाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर रात्रीला उशिरा देखील पावसाचं वातावरण हे सांगली, सोलापूर, विजयपूर, बागलकोट, कालबोर्णीच्या भागात राहील. मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी पिकांना चांगला दिलासा देखील मिळू शकतो. मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात इकडे नांदेड जिल्ह्याचा बहुतांशी भाग असेल, बीड, केज असेल, धाराशिवचा भाग असेल, याही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जोरदार पाऊस या दिवशी या तारखेला या ठिकाणी पडणार नाहीये.
काय रा?
तसेच आता आपण त्यापेक्षा पुढचा अंदाज चोवीस तासांनी पाहायला गेलं तर लातूर, बिदरच्या भागाकडे पाऊस वाढत जातोय. जोर पावसाचा हा वाढतानाच चित्र दिसून येत आहे. राज्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दिसून येत आहे. अधिक पाऊस हा इकडे राजपूर, रत्नागिरीचा भाग असेल, तसेच इकडे निपाणी, सावंतवाडी, गोकाकचा भाग असेल, पणजीचा भाग असेल, या भागामध्ये पाहायला मिळत आहे. आता पुढील तालुक्याबाबत अपडेट घेऊ.
वडूज, सातारा, चिपळूण, पंढरपूर, बारामती, इंदापूर, दौंड, पुणे, खेड, खोपोली, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, जामखेड, बीड, माजलगाव, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सेलू, नांदेड या भागापर्यंत पाऊस राहणार आहे. तसेच दिनांक दोन तारखेचा विचार केला तर अहमदपूर, लातूर जिल्ह्यात देखील पाऊस राहणार आहे. हिंगोली, उमरखेड, आदिलाबादचा भाग असेल, चंद्रपूरचा भाग असेल, गडचिरोलीचा भाग असेल, या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच उर्वरित राहिलेले जिल्हे नागपूर, बुलढाणा, अमरावती, शेवगाव, जळगाव, मालेगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा काय भाग असेल, मुंबईचा भाग असेल, पालघर, ठाणे, पुणेचा भाग असेल, अहिल्यादेवीनगरचे उर्वरित राहिलेले भाग या ठिकाणी वातावरण या ठिकाणी ढगाळच राहण्याचा अंदाज आहे. मात्र तीन तारखेला याही ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. तीन तारखेचा विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. मात्र पावसाची कमतरता आपल्याला फक्त नागपूर, अमरावती आणि गोंदिया तसेच भंडाराचा भाग असेल, तसेच इकडे धुळे, नंदुरबार आणि जळगावच्या उत्तरेकडील भागात पाहायला मिळेल. या ठिकाणी थोडासा जोर कमी राहील. मात्र मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र बहुतांश ठिकाणी चांगला पाऊस, उत्तर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाला पोषक वातावरण अशी स्थिती दिसून येऊ शकते. तर रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.